I News.
Satana नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या रुपाली परेश कोठावदे या शहर विकासाबाबत कटिबद्ध असल्याचे मतदारांसमोर मांडत असून त्यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बँकिंग क्षेत्रातील अनुभव तसेच समाजकार्याची भक्कम पार्श्वभूमी असल्यानेच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत असल्याचे कोठावदे यांनी सांगितले. शहराबद्दल प्रेम आणि आपुलकी असल्यानेच विकासाची मोठी संधी दिसते. प्रत्येक मतदाराच्या विश्वासाला पात्र ठरत काटेकोर कामकाजावर लक्ष ठेवूनच शहराचा खरा विकास साधू असे त्या म्हणाल्या. कोठावदे या कोणत्याही पक्षाचे प्रतिनिधित्व न करता अपक्ष म्हणून मैदानात असून सर्वच पक्ष आपले असल्याने स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहरातील विविध प्रभागांमध्ये अपक्ष नगरसेवक उमेदवारांसोबत घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. भरघोस प्रतिसाद मिळत असून आता थांबायचं नाही, सातत्याने लोकांपर्यंत पोहोचत राहायचे असे त्यांनी सांगितले. आय न्यूजशी बोलताना कोठावदे म्हणाल्या की, माझे कुटुंब आध्यात्मिक आणि सुसंस्कृत परंपरेचे आहे. शहराचे ग्रामदैवत devmamledar यशवंतराव महाराज यांचे स्मारक मंदिर पूर्ण करण्यासाठी ट्रस्टींना सोबत घेऊन काम करू. शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्याचे कामही आपणच पूर्ण करू. शहरातील मुख्य रस्ता अपूर्ण अवस्थेत असल्याकडे लक्ष वेधत त्यांनी तो काही दिवसातच पूर्ण केला जाईल. जुने गाव नवे गाव असा कोणताही भेदभाव न ठेवता संपूर्ण satana शहराला देव मामलेदारांची नगरी म्हणून नवीन ओळख निर्माण करणार आहोत. अडीच वर्षात शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवू असा ठाम विश्वास व्यक्त केला. रुपाली परेश कोठावदे यांच्या या भूमिकेमुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत चुरस वाढली आहे.
तरीसुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने ही उमेदवारी माझी निश्चितच असणार आहे. आणि आज आम्ही प्रभाग क्रमांक सातमध्ये माझ्यासोबत भारतीताई सूर्यवंशी आणि निखिल खैरनार या दोघांची देखील उमेदवारी माझ्यासोबत आहे. आणि आम्ही आज त्या पूर्ण या प्रभागात आम्ही प्रचार त्यांचा प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आमचं गाव जरी पिंजून झालं आहे तरीसुद्धा आज पुनश्च एकदा ज्या प्रभागातून आम्ही सात नंबरच्या प्रभागातून devmamledar यशवंतराव महाराज यांच्या दर्शनाने आम्ही त्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आणि आमच्या सर्वांसोबत सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं पाठबळ हे आमची नक्कीच शक्ती वाढवत आहे, आमचा विश्वास दृढ करत आहे. आणि ही जी आमची उमेदवारी आहे तर ही आमची उमेदवारी एक विकासाचं विजन घेऊन आम्ही येतो आहे. तर आम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या आम्हाला सोडवायचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आणि ही जी उमे सर्व लोकांची आमच्या पाठीशी खंबीर साथ आहे ती अशीच तीन तारखेपर्यंत खंबीर राहणार आहे. यापुढे त्यांच्या सहकार्याने आपल्याला कामं करायचे आहे. त्याच्यामुळे ही जी उमेदवारी आहे ती आमची नाही, तर ती माझ्या सर्व मायबाप जनतेची आहे. धन्यवाद.
I News.